हे आहे माझं पानशेत रस्त्यावरचं बहर असं छोटंसं फार्महाऊस. तिथे आम्ही आठवड्यातनं एकदा तरी नक्की येतो. तिथे मी काय ब्रेकफास्ट केला आहे तो तुम्हाला दाखवते. ब्रेड आहे, अंडा भुर्जी आहे आणि फ्रूट्स आहेत. बाहेर छान रिमझिम पाऊस पडतोय. अशा पावसात barbeque करायला खूप मजा येते. माझ्या या सिमेंटच्या एका कुंडीत मी आज barbeque करणार आहे. हे माझं मस्त असं लॉन आहे. सध्या ग्लॅडिओलाला खूप बहर आला आहे. माझ्याकडे अनेक रंगाचे ग्लॅडिओले आहेत. त्यातला आता सध्या हा आपला नेहमीचा नॉर्मल ग्लॅडिओला फुलला आहे. त्याच्याच पुढे माझा सोनटक्का आहे. इकडच्या उजव्या बाजूला बघाल तर असे वाफे मोकळे करून ठेवलेत, जिथे सप्टेंबर महिन्यात भाज्या लावीन. हे माझे कमळाचे पॉन्ड आहेत, पण ते सध्या थोडेसे मला नीट करायला झालं नाही आहे. ऊन आलं की मी ते नीट करीन. हा माझा लाडका गुलाब जो सतत फुलांनी बहरलेलाच असतो. हे पण केळीचं माझं बन मोठं होतं, ते काढून मी आता हे वाफे केलेत, त्यात मी भाजीपाला लावेन. आपलं कोळशावरचं barbeque आहे. ह्या कुंडीत खाली बारीक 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 लाकडांच्या काटक्या घातल्या आहेत. त्याच्यावर थोडंसं डिझेल पेट्रोल टाकून पेटवतात, पण ते काही इथे नाही आहे, म्हणून तिने एक फाटक्या तुटक्या गोणीचा तुकडा घेतला आहे आणि तो ती आता पेटवतीये. त्याचे तुकडे होऊन त्या काटक्यांवर पडतात आणि मग वर त्या जाळीवर ती सगळे कोळसे टाकेल, म्हणजे खालच्या उष्णतेने कोळसे छान पेटतील. पूर्वी जसं चूल पेटवायचे, शेगडी पेटवायचे तसंच आहे, पण आता कागद काहीतरी जुनं पानं आधी पेटवावं लागतं आणि मग वर कोळसे ठेवून ते छान तो धूर सगळा गेला पाहिजे आणि निखारा छान फुलला पाहिजे. ज्या त्या आडव्या सळया दिसत आहेत त्याच्यावर कोळसे टाकले, त्या कोळशांवर परत तिने थोडी लाकडं टाकली आहे आणि आता फुंकणीने फुंकून फुंकून ती अग्नी चांगला प्रज्वलित करतीये. तो धूर पूर्ण कमी झाला आणि निखारे चांगले पेटले की त्याच्यावर आपल्याला ज्याचं काय भाजून हवंय, अगदी barbeque नाही म्हणता येणार, पण कोळशावर भाजलेल्या गोष्टी, तर कांदे, बटाटे, कणसं, फ्लॉवर असं काही तुम्ही त्याच्यावर ठेवू शकता. फ्लॉवरचे छोटे छोटे तुकडे केळीच्या पानात गुंडाळून पण तिथे असे भाजायला ठेवलेत. बघूया काय होतंय ते. माझ्याकडे हा असा एक ट्रे आहे, ह्याच्यात ॲल्युमिनियम फॉईलमध्ये गुंडाळून जर गोष्टी ठेवल्या ना सगळ्या, तर त्या अतिशय छान होतात. मग मॅरिनेट करायच्या आणि फॉईलमध्ये गुंडाळून ठेवायच्या. पण आत्ता माझ्याकडे इथे फॉईल नाही आहे म्हणून आम्ही त्या अशा ठेवल्या आहेत. याला कोळशाचा स्मोकी फ्लेवर एकदम मस्त येतोय. हे मी एक तिखट मीठ आणि थोडंसं तेल लिंबू असं मिक्स केलं आहे, ते त्या सगळ्याला लावणार आहे. फ्लॉवर केळीच्या पानात गुंडाळून थोडंसं फेल गेलं आहे, खूप छान नाही शिजला. अर्थात तो फ्लेवर आणि त्या वाफेवर चांगला लागतोय, पण जसा व्हायला पाहिजे होता तसा झाला नाही. त्याला ॲल्युमिनियम फॉईलच पाहिजे. आता ह्याला मी हे जे तिखट मीठ लिंबू केलं आहे ते थोडं थोडं लावायचं. तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं लावायचं आणि छान निसर्गाच्या सानिध्यात बसून त्याचा आस्वाद घ्यायचा. हिल स्टेशनसारखी मस्त हवा, छान सगळीकडे हिरवाई, रिमझिमणारा पाऊस आणि चुलीवरची ही कणसं, शेगडीवरचं गरम गरम barbeque. रात्रीचे 7 वाजलेत आणि सोलरच्या लाईटचा असा मस्त प्रकाश पडतोय farm वर. मी हे असे छोटे छोटे सोलरवर चार्ज होणारे पण दिवे लावलेत, त्यामुळे रात्री पण माझं फार्म हाऊस खूप छान दिसतं. मला तुम्हाला मुद्दाम हे सोलर लाईट दाखवायचे आहेत. काल काय झालं, farm वर मध्येच अचानक लाईट गेले आणि मी हा सोलरचा मोठा दिवा चार्ज करून ठेवला होता, त्यामुळे तो उचलून मी आतही आणू शकले आणि आतलं माझं छोटंसं 400 स्क्वेअर फुटाचं जे घर आहे ते लख्ख प्रकाशाने उजळून गेलं. सध्या सोलर लाईटमध्ये खूप व्हरायटीज आहेत आणि त्या अतिशय उपयोगी आहेत. तर तुम्ही हे माझे छोटे छोटे सगळ्या लॉनच्या बाजूला लावलेलेही लाईट्स बघा आणि तो मोठा आहे त्याचा तर खूपच छान प्रकाश पडतोय. तुम्ही ते घरातसुद्धा बाहेर चार्ज करून आणून लावू शकता, इमर्जन्सी लाईटसारखे वापरू शकता. तर हा आहे माझ्या farm चा रात्रीचा मस्त नजारा. अशा अनेक व्हिडिओजसाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर.